आज आपण prawns Lolipop कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहणार आहोत. तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल prawns Lolipop म्हणजे काय, चिकन लॉलीपॉप ऐकलं असेल, पण आज आपण नवीन काहीतरी म्हणून prawns Lolipop कसे बनवायचे ते पाहणार आहोत. इथे मी अर्धा किलो prawns घेतलेले आहेत. आता मी त्यांना साफ कसे करायचे ते दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता मोठे prawns घेतले आहेत मी. आपल्याला डोक्याकडचा भाग पहिले कट करून घ्यायचा आहे. पूर्ण त्याचं जे कवच असतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता पाठीचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि त्यामधला हा काळा धागा असतो तो देखील आपल्याला काढून घ्यायचा आहे. तो काळा धागा म्हणजेच घाण असते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व prawns कट करून घेतलेले आहेत. कट करून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हळद, मीठ, धना पावडर, लिंबू, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचा आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूणचं. या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ब्रेड क्रम्स करून घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला लागणार आहेत. तुम्ही बघू शकता आपल्याला जास्त बारीक नाही करायचं आहे, पाणी न टाकता हे वाटून घ्यायचं आहे. आता मी हे वाटण बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला prawns देखील वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता हे देखील मी त्या हिरव्या वाटणामध्ये टाकून घेते. सर्व आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये मीठ टाकून घेते, हळद, धना पावडर, लिंबाचा रस आणि हे ब्रेड क्रम्स. तुम्ही या जागी तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हाताला तेल लावून आपल्याला छान असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. मी या ठिकाणी एक अंड घेतलेलं आहे, कॉर्नफ्लॉवरचं पाणी देखील घेतलेलं आहे आणि ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मी सर्व बॉल तयार करून घेतलेत.
आता आपण पहिल्यांदा अंड्यामध्ये याला भिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये, नंतर ब्रेड क्रम्समध्ये आपल्याला याला छान असं कोटिंग तयार करून घ्यायचं याचं. तुम्ही बघू शकता. आता हे prawns चा मागचा जो भाग होता तो यामध्ये मी असा लावून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सर्व मी लॉलीपॉप तयार करून घेतलेत. आता तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅस जास्त आपल्याला फास्ट नाही ठेवायचा आहे, मीडियम आचेवरच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही जास्त फास्ट गॅस केला तर हे जळून जातील आणि आतमध्ये हे कच्चे राहतील, त्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवरच छान फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे. अशा पद्धतीने मी सर्व हे फ्राय करून घेतलेले आहेत. बघा किती छान असा रंग आलेला आहे prawns ला. सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.